बाई झाडी लय दाट, तिथूनच जाई माझ्या माहेराची वाट. नदीच्या पलाड बाई झाडी लय दाट, आणि तिथूनच जाई माझ्या माहेराची वाट. माहेरी जावा ग बाई जावा एक दिस, अन जाऊन गराव तिथ आईच्या कुशीत. नदीच्या पलाड बाई झाडी लय दाट, आणि तिथूनच जाई माझ्या माहेराची वाट. माहेरी माझ्या ग माझ्या भावाचा ग मळा, आणि मळ्यामंदी पाणी वाहे वाहे झुळ झुळा, आणि मण्यामध्ये पाणी वाहे वाहे झुळ झुळा. आणि म्हणून नदीच्या पलाड बाई झाडी लय दाट, तिथूनच जाई माझ्या माहेराची वाट. आणि म्हणून मधी एक मी चरण वैयक्तिक चरण घेतले, आणि माहेराची वाट माझ्या लय बाई ताट, तिथूनच जाई माझ्या माहेराची वाट. अग माहेराचं नाव माझ्या आहे भीमवाडी, तिथंच ग मिळते मला माहेराची साडी, तिथंच ग मिळते मला माहेराची साडी. आणि नदीच्या पलाड बाई झाडी लय दाट, तिथूनच जाई माझ्या माहेराची वाट, तिथूनच जाई माझ्या माहेराची वाट, तिथूनच जाई माझ्या माहेराची वाट.
बहुत बहुत बढ़िया, बहुत बढ़िया, बहुत बढ़िया.